एक्सपर्ट अबॅकसच्या माध्यमातून आज एकशे बावन्न विद्यार्थ्यांची संगमनेर अकोल्यामधील विद्यार्थी विद्यार्थिनींची परीक्षा या ठिकाणी घेण्यात आली. खरे म्हणजे आज बक्षीस वितरण समारंभ आहे. या बक्षीस वितरण समारंभाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आमच्या सह्याद्री संस्थेचे सह सेक्रेटरी आदरणीय दत्तात्रय चाचकर सर, त्याचप्रमाणे आदरणीय पावशे कावशे सर, जे सूत्रसंचालन करणारे श्री खतोडे सर, आणि हे संपूर्ण काय नियोजन, आयोजन, मार्गदर्शन, परीक्षा कंडक्ट करणं ज्या फार राबतात त्या कल्याणी नवले मॅडम, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे त्यांचे पती गणेश नवले आणि सर्व उपस्थित शिक्षक असतील, विद्यार्थ्यांचे पालक असतील आणि गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी मित्र. खरं म्हणजे पहिलं कल्याणी नवलेबद्दल बोललं पाहिजे, कारण ही परीक्षा त्या अतिशय कष्ट कष्ट घेतात. आमच्या सह्याद्री संस्थेमध्ये मराठी विषयाच्या त्या नामवंत शिक्षक आहेत आणि त्यांना ही अबॅकस जे आयुर्वेदिक गणित आहे या गणिताबद्दल त्यांना विशेष आवड आहे. त्या मुलांची त्या तयारी करून घेतात. आमच्याही विद्यालयामध्ये ते तास वगैरे घेतात, अकोल्याला तास घेतात आणि दोन तालुक्यातील विद्यार्थ्यांचं या ठिकाणी एवढं परिश्रम घेऊन हे गणिताची ती चांगल्या प्रकारची परीक्षा वगैरे ते पार पाडत आहे. आणि दुसरं अतिशय महत्त्वाचं आहे की हे अबॅकस जे गणित आहे, ही पद्धत आहे, या पद्धतीमध्ये न नवोदय परीक्षा असेल, सैनिकी परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, आठवीची असेल, पाचवीची असेल किंवा पुढे ज्या काही स्पर्धा परीक्षा आहे, या स्पर्धा परीक्षेचा पायाभरणी ही अबॅकसच्या माध्यमातून होते. आता अबॅकसची पायाभरणी काय, गणित हा विद्यार्थ्यांचा तसा नावडता, भीतीदायक, गणित म्हणलं की अवघड, परंतु ही भीती दूर करण्याचं फार महत्त्वाचं काम हे अबॅकसच्या माध्यमातून केली जाते. आम्हाला त्या मागं त्यांची जेव्हा आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही नेमकं काय गणित घेता, तर त्या म्हणे मला कुठलाही गुणाकार तुम्ही सांगा. मग आम्ही संख्या लिहून दिली, गुणाकार वगैरे अशी संख्या लिहून दिली आणि त्यांनी बोटाच्या सहाय्याने पटकनी त्या बोटाच्या सहाय्याने ते उत्तर दिलं. परत आम्ही बदलून दिलं, म्हणलं आपण लई सोपं दिलं असेल म्हणून परत बदलून दिलं. बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, भागाकार असेल, पटकनी बोटाच्या सहाय्याने. आणि हे जे मुलं टवटवीत दिसतात ना तुमच्या पुढं हास्य, या मुलांना या पद्धतीमध्ये विशेष आवड निर्माण होते. आता मी मुद्दा माझं भाषण संपल्यावर एक दोन मुलींना इथं देणार आहे उदाहरण, आणि तुम्हाला त्या बोटाच्या सहाय्याने त्याचं उत्तर वगैरे देणार आहे. म्हणजे ही म्हणजे हँड कॅल्क्युलेटर आहे. आजचं जे गणित आहे हँड कॅल्क्युलेटर आहे. आम्ही कॅल्क्युलेटर सहाय्याने करतो गणित वगैरे, बेरीज वजाबाकी, परंतु ते कॅल्क्युलेटर बाजूला ठेवायचा आणि मेंदू या ठिकाणावर ठेवायचा आणि बोटाच्या सहाय्याने पटापट ते गणित करतात.
तुम्हाला माहिती आहे पहिले पाढे पंचावन्न म्हणायचे. आमच्या वेळेला शिक्षक म्हणायचे याचे पहिले पाढे पंचावन्न. आम्हाला काही कळत नव्हते पहिले पाढे पंचावन्न, पण मला नंतर कळायला लागलं, शिक्षक झाल्यावर मला कळायला लागलं की पहिले पाढे पंचावन्न म्हणजे एक ते दहापर्यंतच्या अंकांची बेरीज पंचावन्न येते. म्हणजे याला परत एकापासून मला शिकवावं लागेल, एक दोन तीन शिकवावं लागेल. तुम्ही एक ते दहापर्यंतच्या अंकांची बेरीज करा, पंचावन्न येते. मग दोनचा पाढा जर लिहिला तर फक्त पंचावन्न गुणायचं ते एकशे दहा येईल. दहाचा पाढा जर लिहिला तर पंचावन्न गुणिले दहा पाचशे पन्नास बेरीज येते. चौदाचा पाढा जर लिहिला त्याची किती अंकांची बेरीज येते, चौदा गुणिले हे काय पंचावन्न, म्हणजे चौदाच्या पाड्यातली, म्हणजे पंचावन्न फार महत्त्वाचा आहे, तो बेस आहे. आता मी शिष्यवृत्तीचे तास घ्यायचा, पण माझे तास कसे आणि आज मॅडमचे तास कसे याच्यामध्ये फार फरक आहे. मी मुलांना म्हणायचं या हातामध्ये एक किलो लोखंड आहे आणि या हातामध्ये एक किलो कापूस आहे, कोणत्या हातातलं वजन जास्त भरेल? एक मिनटं, या हातामध्ये एक किलो लोखंड आहे, या हातात एक किलो कापूस आहे, कोणत्या हातातलं वजन? पहा त्या मुलीनं म्हणे सारखंच आहे. बघा ही बुद्धिमत्ता आहे. इकडे एक किलो लोखंड आहे आणि इकडे एक किलो कापूस आहे, म्हणजे वजन समान आहे. बरोबर सांगितलं. आता हा ऊस आहे बघा एवढा, बरोबर आहे. ऊसाचं टिपरू दिसलं तुम्हाला? मी इथं जर हात मारलं कुऱ्हाडीनं तर दोन तुकडे होतात ऊसाचे. एका ठिकाणी जर मारलं तर दोन तुकडे होतात. मग पन्नास ठिकाणी जर मारलं तर किती तुकडे होतील? अरे वा, कोण आहे पुढे येऊन सांगा बरं, कळू द्या पालकांना. एका ठिकाणी मारल्यावर दोन तुकडे होतात. हां ताई, एक्कावन्न बरोबर आहे. काही मुलं शंभर सांगतात, एक्कावन्न बरोबर आहे. दोन ठिकाणी जर मारले तर तीन होतात, तीन ठिकाणी मारल्यावर चार होतात, पन्नास ठिकाणी फक्त एकने वाढत जातं. मग पन्नास ठिकाणी मारल्यावर एक्कावन्न तुकडे होतात. हे गणिताची पद्धती पहा, फार महत्त्वाचं आहे. हे डोकं लागतं, मेंदू पहा किती पटकनी. याचं कारण आहे अबॅकस. हे अबॅकसची पायाभरणी केल्यामुळं या मुलांचा मेंदू तल्लक झालेला आहे. आणि मेंदू तल्लक ठेवणं हे सर्वात महत्त्वाचं, त्याची पायाभरणी. तुमच्या या परीक्षेचा उपयोग तुम्ही फार, मला इथं पालक उत्साही दिसले. पालक मुलांना तुमची संपत्ती ही ही संपत्ती जतन करण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. तुम्ही एवढ्या मुलांना बसवलं, पुढल्या वर्षी अजून वाढवा, त्याची तयारी वगैरे अजून फार आहे. याला तुम्हाला त्यांनी बक्षिसं चांगले ठेवलेत. एक्सपर्ट ऑफ the expert म्हणजे सायकल नंबर एक, expert of the expert cycle number एक. आता माझ्या वेळेला जर असं ठेवलं तर मी त्या सायकली मिळवल्या असत्या, पण माझ्या वेळेला कोणी अशी बक्षिसच ठेवले नाही. आम्हाला बक्षीस असायचं पेन, ते बॉल पेन, आणि तो बॉल पेन बक्षीस मिळालं. मी फक्त जाऊन बसलो आणि तो बघायला लागलं का ती रिफिल सात आठ दहा जणांमध्ये उडून जायची. मी म्हणलं हा पेन नसता दिला तर बरं झालं असतं, कारण ती रिफिलच परत सापडत नसायची. पण मॅडमने तुम्हाला असे काही बक्षिसं दिलेत की एक्सपर्ट ऑफ the expert एक number cycle, expert of the expert दोन नंबर सायकल, आणि त्याच्यानंतरचे जे काही विद्यार्थी आहे ज्यांना आवड निर्माण व्हावी त्या ठिकाणी ते चमकणारे पदकं त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्या विद्यार्थी मित्र तुम्ही फार भाग्यवान आहात, फार भाग्यवान आहात. आता दुसरा मुद्दा मुद्दा उदाहरण तुम्हाला सांगतो. आम्हाला ते गुरुजी म्हटले, ते सारखे म्हणायचे की मा माझ्या घरामध्ये एक रांजण आहे, ते रांजण म्हणायचे. आणि त्या रांजणामध्ये आता रांजण आम्हाला दाखवला नाही, म्हणे घरामध्ये रांजण आहे, आम्ही लगेच रांजण पुढं राहिला आमच्या पुढं उभा. म्हणे त्या रांजणामध्ये किती पाण्या पाणी बादल्या बसेल. आता मुलांना काय लगेच ओरडायला लागले, गुरुजी पन्नास, दुसरा उभा राहिला तो म्हणे नाही पंचावन्न, तिसरा उभा राहिला नाही म्हणे सत्तर. आता मुलं उत्तर देत राहिले, गुरुजी सांगत राहिले, अजून कोण सांगतं, अजून कोण सांगतं, अजून कोण सांगतं, उत्तर देत राहिले. आणि फार सोपं उत्तर होतं, म्हणे गुरुजी तो जो रांजण आहे तुमचा, त्या रांजणामध्ये पाणी जे बसेल ते बादलीच्या आकारावर अवलंबून राहील. बादली जर लहान असेल तर जास्त बादल्या पाणी बसेल, आणि बादली जर मोठी असेल तर कमी बादली पाणी बसेल. हे महत्त्वाचं उत्तर. म्हणजे घाई करायची नाही उत्तरामध्ये, उत्तर देताना सुद्धा विचारपूर्वक उत्तर द्यावं लागतं. तेव्हा मित्र या ठिकाणी मुद्दाम मी तुम्हाला का जागवतो की मॅडम, खरं म्हणजे कल्याणी नवले मॅडम, तुम्ही ही पालकांमध्ये जी काही जागृती केली, काही शिक्षकांमध्ये जागृती केली आणि एक चांगल्या प्रकारचे मुलं, एक अतिशय उत्साही मुलं या ठिकाणी निर्माण केले. आता तू ये बरं, ही दोन नंबरची मुलगी इकडे बरं, ये बरं इकडं. मॅडम तुम्ही सांगा इकडे स्किल आहे, ते स्किल जोपासण्याचं काम ह्या मुलांनी फार चांगल्या प्रकारे केलेलं आहे. तर मी आज या ठिकाणी ज्या मुलांना बक्षिसं मिळणार आहे त्यांचं अभिनंदन करतो. ज्या मुलांना मिळणार नाही त्यांना पुढं मिळेल. परंतु एक लक्षात धरा, ही परीक्षा झाल्यावर राज्य पातळीवर परत परीक्षा आहे. आता स्टेट लेवल आहे, ही विभागीय पातळीवर परीक्षा झाली, आता राज्य पातळीवर पुन्हा परीक्षा होणार आहे. त्या परीक्षेमध्ये तुम्हाला उत्तम प्रकारचं यश मिळावं आणि Sangamner अकोल्याचं तालुक्याचं नाव महाराष्ट्रामध्ये झळकावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.